Maha 83DailyNewsमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरामधील ही आहे साकेत आणि राबोडी या भागामध्ये ही सुंदर अशी भिंत आहे आणि आपण पाहू शकता या भिंतीवरती देवाभाऊ यांचे पोस्टर झळकलेले आहेत. सुंदर अशा भिंतीवरती हे पोस्टर झळकलेले आहेत. ही साकेत आणि राबोडी ठाणे पश्चिम येथील हे भिंत आहे. किती सुंदर भिंत ठाणे महानगरपालिकेच्या वतीने लाखो रुपये खर्च करून ही भिंत रंगवलेली आहे आणि त्या रंगवलेल्या भिंतीवरती आपण पाहू शकता की देवाभाऊ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचे हे पोस्टर्स लागलेले आहेत. पोस्टर्स कोणी लावलेले आहेत? अज्ञात इसमाने लावलेले आहेत आणि हे पोस्टर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागलेले आहेत. आपण पाहू शकता की कशा पद्धतीने शहराचं विद्रुपीकरण चालू आहे. सुंदर अशा भिंतीवरती देवाभाऊंचे चक्क महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचे पोस्टर लागलेले आहेत. ठाणे पश्चिमेकडील राबोडी या भागामध्ये या सुंदर अशा भिंतीवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या देवाभाऊंचे पोस्टर्स लागलेले आहेत. देवाभाऊ या शब्दाने हे पोस्टर्स लागलेले आहेत. आपण पाहिलं की लाखो रुपये खर्च करून किंवा करोडो रुपये खर्च करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पोस्टर्स लागलेले आहेत. सुंदर अशा भिंतीचं विद्रुपीकरण सुरू आहे ठाणे शहरामध्ये. याकडे येथील प्रशासन, ठाणे महानगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देईल का, हेच नागरिकांचे म्हणणे आहे. सुंदर अशा भिंतीवरती या देवाभाऊंचे पोस्टर्स लागलेले आहेत.